जय शिवराय, जय शंभूराजे. आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस. आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस दरवर्षी आठ सप्टेंबर रोजी संपूर्ण जगात साजरा केला जातो. हा विशेष दिवस युनेस्को म्हणजेच संयुक्त राष्ट्र शैक्षणिक आणि वैज्ञानिक सांस्कृतिक संघटना यांनी सव्वीस ऑक्टोबर एकोणीसशे सहासष्ट रोजी चौदाव्या महासभेत सा साजरा केला. प्रथमच हा दिवस एकोणीसशे सदुसष्टमध्ये साजरा करण्यात आला आणि तेव्हापासून तो दरवर्षी शिक्षण आणि साक्षरतेचे महत्त्व अधोरेखित करण्यासाठी साजरा केला जातो. आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवसाचा मुख्य उद्देश शिक्षण आणि साक्षरतेचे महत्त्व सर्वांपर्यंत पोहोचवणे हा आहे. साक्षरता ही एक मूलभूत मानवी हक्क आहे आणि वैयक्तिक तसेच सामाजिक विकासासाठी आवश्यक आहे. वाचणे आणि लिहि लिहिता येणे यामुळे लोक ज्ञान मिळवू शकतात, जीवनमान सुधारू शकतात आणि समाजात सक्रिय सहभाग घेऊ शकतात. तसेच यामुळे गरिबी दूर करणे आणि समानतेला चालना मिळते. शिक्षणाची प्रगती झाली असली तरीही जगात अनेक लोक अजूनही साक्षरतेपासून वंचित आहेत. गरीब, शाळांपर्यंत पो पोचत नसणे, लिंगभेद आणि सामाजिक असमानता यासारख्या अडचणी अनेकांसमोर उभ्या राहतात. या दिवशी सरकार, संस्था आणि नागरिक मिळून साक्षरतेचे प्रमाण वाढवण्यासाठी आणि शिक्षण सर्वांसाठी उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करतात. हा दिवस हेही स्मरण करून देतो की शिकणे हे आयुष्यभर चालणारे कार्य आहे. साक्षरता म्हणजे केवळ वाचन आणि लेखन नव्हे, तर समजून घेणे, विचार करणे, समाजात योगदान देण्याची क्षमता देखील त्यात येते. या दिवशी कार्यशाळा, शिक्षण कार्यक्रम आणि जनजागृती अभियान आयोजित करून लोकांना शिक्षणासाठी प्रोत्साहन दिले जाते. शेवटी आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस हा शिक्षणाचे महत्त्व अधोरेखित करणारा एक प्रभावी दिवस आहे. तो जगाला साक्षरतेमध्ये गुंतवणूक करण्याचे, लोकांना ज्ञानाने सक्षम बनवण्याचे आणि सर्वांसाठी उज्ज्वल भविष्य निर्माण करण्याचे आवाहन करतो. जनजागृती आणि शिक्षणाच्या प्रयत्नांना पाठिंबा देऊन आपण प्रत्येक व्यक्तीस शिक्षणाची आणि प्रगती करण्याची संधी मिळवून देणारे समाज निर्माण करू शकतो. धन्यवाद. जय भवानी.